या जगातला कोणताही माणूस असू द्या, प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे. स्वतःचं घर बांधण्यासाठी माणूस रात्रंदिवस प्रयत्न करतो, कष्ट करतो आणि काबाड कष्टाने माणूस स्वतःचं घर बांधतो. परंतु घर बांधत असताना काही चुका होतात आणि त्याच्यामुळे घराला वास्तुदोष लागतो. हा वास्तुदोष अत्यंत भयंकर असतो. या वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये सारखी चिडचिड होते, घरामध्ये सारखी भांडणं होतात, कटकटी होतात. ज्याच्यासाठी आपण घर बांधलं ती सुख शांती घरात राहत नाही. कारण काय? घरामध्ये वास्तुदोष आहे. मग हा वास्तुदोष कसा घालवायचा हा प्रश्न मात्र तुम्हाला नक्की पडला असेल. कारण प्रत्येकाच्याच घरामध्ये थोडा का होईना <clears throat> वास्तुदोष असतो आणि या वास्तुदोषाला नष्ट करण्याकरिता, संपवण्याकरिता आपण प्रयत्न करत असतो. परंतु मंडळी, एक खास ऑफर आहे तुमच्यासाठी. उद्या नवरात्र उत्सवाला आरंभ होत आहे. आई जगदंबेचं आगमन उद्या हत्तीवरून होणार आहे आणि घटस्थापनेच्या महान पर्वकाळावरती तुमच्या घरातला वास्तुदोष नष्ट करण्याकरिता एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही केला ना तर नक्कीच तुमच्या घरातला वास्तुदोष दूर होईल. आणि त्याचं कारणही तसंही मंडळी, कारण उद्या आई जगदंबेचं वाहन आहे हत्ती आणि हत्तीवरून आई जगदंबा त्या ठिकाणी आपल्या मृत्यूलोकामध्ये येणार आहे. मग त्या हत्तीचा आणि आपल्या घरातल्या वास्तुदोषाचा काही संबंध आहे का, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि काय उपाय करता येईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, घरातला वास्तुदोष घालवण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करतो, परंतु उपाय काय सफल होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक रामबाण उपाय सांगणार आहे. आता उपाय तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी करायचा आहे. यावर्षी आई जगदंबा हत्तीवर स्वार होऊन येत आहे. गजांत लक्ष्मी म्हणतात त्याला. हत्ती हे अत्यंत शुभ प्रकारचं वाहन आहे. तर काय करायचं मंडळी, तुमच्यासाठी अगदी सोपी गोष्ट सांगतो. एक हत्तीची मूर्ती, दोन हत्तीच्या मूर्त्या बाजारातून विकत आणायच्या, म्हणजे उद्या घटस्थापनेच्या दिवशी. आणि ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत त्या ठिकाणी हत्तीच्या मूर्त्या आपण ठेवायच्या, दोन्ही मूर्त्या. आणि नवरात्रीचे नऊ दिवस त्या हत्तीला आपण पूजन करायचं, त्या हत्तीची पूजा करायची, अर्चा करायची. आणि जो नवरात्रीचा घट आपण स्थापन केलेला असतो त्या घटामध्ये जे पाणी असतं, नवरात्र झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी त्या घटातलं पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये शिंपडायचं. आपण जसं गाईचं गोमूत्र शिंपडतो का, अगदी त्याच पद्धतीने त्या घटातलं पाणी सगळीकडे शिंपडायचं. आणि जे दोन हत्ती आहेत ते दोन हत्ती काय करायचे बघा, एक तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आणि एक तुमच्या घरातल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तो हत्ती ठेवायचा. शक्य झालं तर दोन्ही हत्ती तुमच्या घरातल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायचं. त्याच्यासाठी आपण एक छोटंसं देवघर तयार करू शकता, छोटीशी देवळीत सध्या तयार करू शकता, किंवा तुमच्या पद्धतीने एखाद्या टेबलवर तुम्ही हत्ती ठेवू शकता. हत्ती काय करील, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य कायम ठेवील.
आणि ते शिंपडलेलं पाणी काय करील, तुमच्या घरातला वास्तुदोष कायमचा नष्ट करेल. मंडळी, गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ही तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल. कारण या गोष्टीने अनेक लोकांचा वास्तुदोष दूर झाला आणि अनेक लोकांच्या घरातल्या कटकटी भांडणं मिटलेले आहेत. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अनुभव जर चांगला वाईट आला असेल तर नक्की आम्हाला प्रतिक्रिया कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. रामकृष्ण हरी.